आता तुम्ही मेघाचा फोन आला का?
हो, मेघा काहीतरी म्हणजे इकडे.
आहे का म्याव दिसली?
काय आहे? आहे काय आहे?
Hello, good morning. One आम्हाला मिशी फुटली आहे इकडे. Hello, good morning, welcome back to my channel. कसे आहात सगळे? सो आत्ता जवळपास 9:30 वाजले आणि मी आत्ता चहा पित आहे. आधी स्वयंपाक करून घेतला, अजयला लवकर जायचं होतं. म्हटलं मी आधी करून घेते आणि मग नंतर निवांत चहा पिते. कधी कधी असं होतं ना, घाईघाई चहा पिलं की असं वाटतं चहा आज मॉर्निंगला चहाच नाही पिला असं वाटतं. सो मेहंदी रंगली आहे बऱ्यापैकी, छान मेहंदी रंगली. तरी पण काल ना ॲक्च्युली पाणी लागलं, नाहीतर अजून मला वाटतं जास्त रंगली. मोबाईलमध्ये थोडंसं फेंट वाटत आहे, असं डार्क आहे थोडीशी या ठिकाणी. हे बोटं इथून लावून व्हायला ॲक्च्युली रात्रीलाच लावणार होते, पण मग विचार केला पुन्हा रात्रीला लावणार, मग ते बेडला लागणार विनाकारण. त्याच्यापेक्षा आता पटपट कामं आवरून मग लावून घेते. अर्ध्या ते एक तासामध्ये वाळून जातं तसं पण. सो अशा पद्धतीची लावून दिली, छान लावून दिली त्या ताईने, फास्ट पण लावून दिली, कारण अन्वी झोपली आणि त्यानंतर मग हे सगळे कार्यक्रम केले रात्रीपासून. बघू आता उद्या कार्यक्रमाचं कसं होतं. तर पुसून घे, इथं पुस, कपड्यांना पुस, पाणी आहे पाणी. अरे इथंच खेळ, तुला बिस्किट खायचं आहे? चला आम्ही नाश्ता करून घेतो थोडंफार आणि भेटू थोड्या वेळाने. बऱ्यापैकी रात्रीपासून पाऊस सुरू आहे. काल गावाकडे तर खूपच भयानक पाऊस आला म्हणतात आणि विजा पण पडल्या अगदी घराच्या आजूबाजूला 2 विजा पडल्या, त्यामुळे UCNचे बॉक्स पण खराब झाले. काहींचे केबल खराब झाले टीव्हीचे, काहींचे UCNचे बॉक्स खराब झाले, जळले ॲक्च्युली अक्षरशः. आणि जसं कॉर्नर असतं ना आपलं, हे टावरचं जसं कॉर्नर आहे, हे कॉर्नर पण तुटून पडलेलं आहे साईडच्या घरचं.
आणि नाश्ता करत आहे. तिला ॲक्च्युली मी बिस्किट देत नाही, पण आज तिने खूप हट्ट केलेला आहे बिस्किटसाठी. नाहीतर काय होतं ना की बिस्किट खाल्ली की मग थोडंसं त्रास देते मग ती. आणि तसे लहान मुलांना हे बिस्किट किंवा ब्रेड हे सगळ्या गोष्टी नको, कारण कसं आहे, ह्या अशा वस्तू आहेत की तुमची भूक जी आहे ना ती कमी करते कुठे ना कुठे. तेवढं नाही खायचं अन्वी, होईल आता. चला मी आणू डॉक्टरला, बोलवू डॉक्टरला, बोलवू का डॉक्टरला सांग. चटका लावायला आणू आणू. मेला मेला होते माहिती आहे का? चहात नाही खायचं ना, चहामध्ये नाही खायचं, बू होते त्यांनी, बू होते. तू स्कूलमध्ये जाणार नाही जाणार? ॲक्च्युली झालं असं आहे की अन्वीचे एवढं सामान घेतलं, बॅग्स नाही म्हणतात, बॉटल, वॉटर बॅग वगैरे, आणि त्यानंतर काल ड्रेसचं करून घेतलं आम्ही फायनल. पण झालं असं की तिला ते सगळं काही कळतच नाही आहे. म्हणजे अजूनही स्कूल काय किंवा शाळा काय हे अजून तिला समजायला यायला, जेव्हापासून ती जायला लागेल तेव्हा तिला कळेल की असं पण काही प्लेस असतो आणि तिथे सगळं शिकण्यासाठी जातात. सो बघू आता काय आहे मंडेपासून. अजून रेनकोट तर काही घेतलेला नाही आहे तिचा. बघू आता गावावरून आल्यानंतर काय सिच्युएशन असते पावसाची, त्याच्यानुसार. रेनकोट तर कुठे पण जवळपास मिळून जातो. ड्रेसेसचाच थोडंसं प्रॉब्लेम आहे ना की खूपच लांब आहे इथपासून, म्हणजे नंदनवन एरियामध्ये आहे आणि जनरली आम्हाला संध्याकाळच्याच वेळेला पॉसिबल होतो, तर संध्याकाळच्या वेळेला खूप जास्त ट्रॅफिक असते नागपूरला. भेटू डायरेक्ट तयारी झाल्यानंतर. ऑलमोस्ट पॅकिंग झालेली आहे, सामान पण हजबंडने टाकून ठेवलं गाडीमध्ये, कारण कसं असते मग आल्यानंतर पुन्हा पॅकिंग करा, मग सामान गाडीत मारे, यामध्ये सगळं वेळ जातो. प्रयत्न करत आहोत आम्ही की लवकरात लवकर तिथे पोहोचण्यास, पण तिथेही गेल्यानंतर मग थोडेफार कामं राहणारच. चला मग डायरेक्ट भेटू, मी भेटते तुम्हाला डायरेक्ट दुपारला आणि सगळं तयारी झालं तर बघू आता काय आहे कसं आहे तिकडचं शेड्यूल. आईबाबा वगैरे पण आज जाणार आहेत, म्हणजे मधामधात त्यांचं जाणं येणं सुरू आहे, पण आई वगैरे आज जाणार आहेत दुपारून. सो चला समोरचे vlog बघायला विसरू नका, छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे.
नहीं है यार, नहीं हो रही, पता नहीं क्यों नहीं हो रही।
इधर भी वही हाल है अभी ये 2-3 हो के तो
इस साल पानी तो ऐसे बहुत कम गिरा है। मतलब पिछली बार जो हुई थी अभी के दिनों में वो बारिश नहीं हुई।
आणि कुठे चाललो आपण? हा, कोणता दादा? नाही, हा आई आहे.
सो आम्ही पोहोचलो आता लाखांदूरला. तर हा आहे अक्षय आणि त्याच्या मित्राला ॲक्च्युली नागपूरवरून घेऊन यायचं होतं सोबत. सो तो आमच्यासोबतच आला आणि त्याचे बाकीचे पण मित्र येऊन पोहोचले होते. सो त्यांचे सगळे अरेंजमेंट तो इथं बघत होता. आणि इथून आता चाललो आम्ही पिंपळगावला. पिंपळगावला म्हणजे अक्षयच्या गावाला. ड्रेस आलिशानमधून आणून दिलेला होता, तो पण तिथे नेऊन द्यायचा होता. आणि मेघा वगैरे पण काही कामानिमित्त तिथं पिंपळगावला आले, तसं त्यांना पण रिटर्न घेऊन जायचं होतं. आणि चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
बिलकुल भेटले.
झोपून
त्रास नाही दिला ना या पुट्ट्याचा?
नाही.
चला.
हो.
हो चला. और बता.
चल.
अन्वी, अन्वी आतमध्ये कोण आहे?
अन्वी लाजत आहे.
आतमध्ये लासाची दुश्मन आहे.
आणि म्याव कुठे गेली बघू नये. हा म्याव
ते इकडे.
ऐ गो बापरे.
आताच मी पाणी पेलो रे. हा,
पिऊला का आता?
कधी पाणी पिला?
नाही, आता नाही आताच गाडीत पाणी पेलो.
राहू दे मग.
हा, तेच मग काय देऊन द्या आता, याचं काय कोण नाही तर तुझ्या घरचं.
आता मग
हम्म.
हा, त्याला पाहिजे, मला नको.
थोडीशी पत्ती जास्त, चायपत्ती जास्त. हा, फिलिंग झरपड्याचं.
आहे का? म्याव दिसली?
काय आहे रे? आहे काय आहे? आहे माऊ आहे. जा तिला उठव.
कोणाचं आहे ते? नेऊन दे.
कुणाचा आहे म्हणते बेटा? कोण कुणाचा आहे रे?
वरती बाहेर होती.
हा.
ते पॅक केलंय ना कालचं उद्याचं सामान, ड्रायफ्रुट्स वगैरे,
तिला तर विचारलं.
हा.
तिथले चॉकलेट दिसले. असं दाखवते प्रणय, जसं की पुष्कळ गाड्या आहेत.
बाय.
आता गाडीत घुसते का? पटापट उतरा.
पटापट उतरा. काऊन गाडीत घुसते का?
नाही हो, आपल्याला उतरू देते तो जाते अंदर.
हो.
तिला तिला वर
दे.
हे पकडते पिशवी.
आली मी आली. बंद कर, बंद कर, बंद कर.
ए नाही.
सामान
जाम का पकड.
मला वाटलं का सामान म्हणजे.
आली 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 आली.
आधी तर तुम्ही चेक करा म्हणजे तुमचं घाल.
पहिले आता
का आला का नाही आला?
आहे आले आले का तुझं काय?
आणि जा.
तेथूनच बोट दाखवते तुमच्याकडे.
हा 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 हा. लासा आहे का बेटा? लासा कुठे आहे लासा?
याची ऍक्टिव्हिटी कमी झालाय का?
हा?
नाही.
हो हो.
नाही.
आताच एका कोंबडीच्या चावून त्याचे बुरेच काढले सेफ्टीचे.
चला चला चला. सामान ठेवा ना, हे गाड्या लावून द्या बेटा दोन्ही बाजूला. ये रे रे.